हां. बरं, मग तुम्हाला मी सांगतो तिथं जा. हो, दुपारनं मला फोन करा. हां.
जा तिथं, लेडीजच्या मागं तिथं, सायकलच्या मागं तिथं. पुढं, पुढं, गोट्या पुढं. हा, तिथं उभा राहा धरून.
तुमचं एकत्रितच एवढाच विषय.
गोट्या बरोबर जा.
फोन जरा सायलेंटवर ठेवा, कुणाचे असतील तर.
हे फोन सायलेंटवर करा.
सर, सर, हो सर, मोर, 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 मोर काढा.
नमस्कार, मी धनश्री युवराज पार्टे, एकसर रहिवासी. नजीकच इथे पार्टेवाडी वस्तीनजीक आम्ही राहतो. या ठिकाणी अनलिगल हा बेकायदेशीर ब्लॅक स्टोन क्रशर हा व्यवसाय सुरू आहे. गेले 6 महिने आम्ही एकसर ग्रामस्थ मिळून, त्यासोबत व्याहाळी, बोरीव, कुसगाव हे तिन्ही गावं एकत्र मिळून या लढा देत आहोत. या एकसर क्रशर, या एकसरमधील ह्या ब्लॅक स्टोन क्रशरमुळे आमच्या जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. ग्रामस्थांना भरपूर त्रास होत आहेत. वयोवृद्ध लोक आहेत, लहान बालके आहेत, त्यांना श्वसनाचे वगैरे आजार आता तयार होत आहेत. तसेच या ठिकाणी ब्लॅक स्टोन क्रशरजवळच नैसर्गिक जे ओढ्याचे स्रोत आहेत ते त्यांनी हटवलेले आहेत. नजीकच अटल भूजल योजनेअंतर्गत एकीकडे आम्हाला अटल भूजल योजना दिली की आमचं गाव हे दुष्काळग्रस्त निधीमध्ये यादीमध्ये मोडतं. आणि या अलीकडे आम्हाला त्यांनी ते अटल भुजलचे रिचार्ज शाफ्ट बसवून दिले आहेत. ते या व्यवसायधारकांनी ते उखडून काढलेले आहेत. त्यांनी त्यांचे ते गैरवापर करून ते इतरत्र टाकलेले आहेत. यावेळी शासन त्यांच्यावर का कारवाई करू शकत नाही? आम्ही अनलिगली कोणत्या मार्गाने आम्ही लढा देत नाही. आम्ही सर्व ग्रामस्थ लिगल मार्गाने जात आहोत आणि जे ते आपल्या वैयक्तिक शेतीच्या रस्त्यातून त्यांनी जे ब्लॅक स्टोन क्रशरची वाहतूक केलेली आहे, ते ग्रामस्थ त्यांना विरोध करत आहेत की त्यांनी त्यांच्या शेतकऱ्यांच्या वैयक्तिक रस्त्यामधून ते नेऊ नये, पण ते पोलीस प्रशासन मागून आम्हालाच ग्रामस्थांना विनाकारण नाहक त्रास देत आहेत. आम्ही पुन्हा एकदा प्रशासनाला, प्रांतांना तसेच मान्य कलेक्टर साहेबांना वेळोवेळी निवेदने देऊन आम्ही आता खूप मनस्ताप झालेला आहे आम्हाला. आणि शेवटची मागणी म्हणजे आम्ही त्वरितच आता आत्मदहनाचा प्रयत्न करणार आहोत.
यामागे मास्टरमाइंड कोण असेल तरी?
आता आपण काय त्या पॉलिटिकल क्षेत्रामध्ये नाही, आम्ही काय ते पाहिलेलं नाही की कोण आहे, पण आम्ही लढा प्रामाणिकपणे देत आहोत आणि प्रयत्न चालू आहेत.
गेला त्याला ह्या तीन गावचं दुःख दिसत नाही, पण त्या बाईचं हे दिसतंय. तिला तिचं दुःख लोकप्रतिनिधींना दिसतंय, पण गावकऱ्यांचं दुःख दिसत नाही. पण येणाऱ्या निवडणुकीमध्ये आमचं गाव, आमचं परिसर धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
काके बोल बिंदास, काय आम्ही सगळी सोबतीला आहे, बोल तू.
हा, ओके.
डायरेक्ट आम्ही
हा, असं करा, मी स्टार्ट म्हणल्यावर.
आम्ही सर्व लोक आता शेवटचा पर्याय म्हणून या मतदानावरती बहिष्कार टाकत आहोत.
लीलाबाई किसन गाडगे, मी एकसरात राहते. पार्टेवाडी माझी वाडी आहे. त्याच्या शेजारी ती बाईनं खाण लावलेली आहे. त्याच्यापासून मला जास्त त्रास आहे आणि मला माझ्या प्रकृतीला बी त्रास होतो, दम बिम लागतो मला. हे बरेच दिवस झालं गावातल्या लोकांनी सगळ्यांनी प्रयत्न केले, आमदार आणले, आमदारांना सगळं माहिती दिली. आमदारांनी मग तिच्याविषयी असा विषय केला की ती बाय माझी जोडीदाराची बायको आहे, तर ती रांडाव झाली, आता मी काय करू? मग आम्ही ह्यात लोक किती रांडाव आहे हे तुम्ही येऊन चौकशी करावी आणि ह्याचा चांगल्या रीतीनं तुम्ही निवडणूक हे करावी.
मत मिळत नाही.
मतं तुम्हाला आम्ही देणारच नाही. इथून पुढं आम्ही 15-20 वर्ष तुमच्या मागं आहे, पण आता इथून पुढं तुमच्या मागे येणारच नाही आम्ही.
मक्याचं नाव घ्या.
वळखून गेला की.
स्थानिक आमदार बंद झाला. प्रशासन हाय हाय, स्थानिक आमदार हाय हाय.
तहसीलदार प्राण साहेब, प्राण साहेब,
पोलीस प्रशासन,
पोलीस प्रशासन, पोलीस प्रशासन, पोलीस प्रशासन. अरे ब्लॅक स्टोन क्रेशरला पाठिंबा देणाऱ्या आमदारांचा, क्रेशरला पाठिंबा देणाऱ्या आमदारांचा.
नसो म्हणा की असो.